देवी, आता सृष्टीची ती सगळ्यात शुभ वेळ आलीये, जेव्हा आपल्याला लक्ष्मीचा अवतार घेऊन जगाचे कल्याण, सुखसमृद्धी आणि धनसंपत्तीचा वर्षाव करावा लागेल.
तर मग आज्ञा द्यावीत प्रभू, माझा अंश असलेल्या अवताराचा शुभारंभ कसा करू?
आपण देवी लक्ष्मीला आपल्या हृदयातून प्रकट करावे.
जशी आज्ञा प्रभू. प्रणाम भगवन. प्रणाम आदिशक्ती भगवती माता. प्रभू, आज्ञा करावीत, मी आपली काय सेवा करू?
देवी लक्ष्मी, जगाच्या कल्याणासाठी आपला जन्म झाला आहे. आपल्याला आपल्या शक्तींनी संपूर्ण ब्रह्मांडाचं संचालन करायचं आहे आणि जगत पालनासाठी माझे अंश भगवान विष्णूंची सहायता करायची आहे.
जशी प्रभूंची इच्छा.
देवी लक्ष्मी, सूर असुर सगळी आपलीच मुले आहेत. म्हणूनच एका मातेप्रमाणे भेदभाव न करता सगळ्यांवर आपली तुम्ही कृपादृष्टी ठेवावी. जगामध्ये सुखसमृद्धी, धनसंपत्ती आणि ऐश्वर आपल्या अधिपत्यात असतील. समस्त प्राणीमात्र आपल्या कृपेनेच आपले दारिद्र्य आणि दैन्य दूर करू शकतील. जो आपली भक्ती खरी भावना आणि मनापासून करतील त्याला कधीही दारिद्र्य, दैन्य अवस्था कधीही पाहावी लागणार नाही.